कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोसली कोपला हो होवरून राजा ढकपुटी झाली पाण्यानं लुटलं धान त्यानं केलं सारं वजा नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझ वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी हाता तोंडाचा घास गेला पीक गेला ना वाहूनी हमरती गुर धन्याला पाहूनी आक्रोश करी मुका जीव सोडवायला नाही कोणी वाहून गेली जनावर हातबल झाला बल राजा नशिबाच्या पुड़ा थकला शेतकरी बाप माझा असलं कसलं गिनाल फटलं रे आभाळ उसानी तर मान टाकली डाळी माच गेल डोळ करपली हो मूग मटकी कुठं दोन शेतकऱ्याच्या माग लागला या काळ बघा मायबा किती तळमळतोय बळीराजा त्यांना शिबाच्या पुढ थकला शेतकरी पा माझा हे देवा हे देवा हे देवा तू सत्याचा वालिनारे आठ महिने झालं प्रत्येकजण कोरोनाच्या भीतीने घरात होता त्याच वेळेस माझा शेतकरी राजा प्रत्येकाचं पोट भरण्यासाठी खबरदार शेता तुभा होता तेच शिक्षा दिलीस कारे तेच शिक्षा दिलीस कारे तेच शिक्षा दिलीस कारे दैवाने दिल, दिल पन्नाशी बाण नेल शेतकऱ्यासाठी सांगाय कुणी काय केलं अंतन गपहू तनव तेवढं वाहून गेलं करा सरकार एवढं बोल सह्याद्री लेख शेतकऱ्याची मांडते गारा ना विनंती भजा नशिबाच्या पुढे थकला शेतकरी